नमस्कार, मी रेणुका, या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्या बातम्या आपण बघणार आहोत, पण आत्ताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी आणि ती राज्याचे माजी गृहमंत्री anil deshmukh यांच्या संदर्भातली आत्ताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी आपण बुलेटिनच्या सुरुवातीला बघतोय. सूत्रांकडून जी माहिती मिळते त्यानुसार पुढच्या 24 तासात anil deshmukh चौकशीला हजर राहिले नाहीत तर ईडीची टीम anil deshmukh यांची चौकशी करायला त्यांच्या घरी जाऊ शकते अशी माहिती सध्या कळते आहे. आता जी माहिती मिळते ईडी सूत्रांकडून त्यानुसार ईडीच्या 3 टीम मुंबईमध्ये आहेत आणि 2 पथकं नागपूरमध्ये तैनात आहेत अशा प्रकारे त्यांनी सज्जता ठेवलेली आहे अशी माहिती सध्या कळते. आपण एकीकडे टीव्ही स्क्रीनवर बघत असू तर ज्या पत्राद्वारे anil deshmukhांनी ईडीकडे विनंती केली होती ते पत्र आता आपण News18 लोकमतच्या टीव्ही स्क्रीनवर बघतोय. पुढच्या 24 तासात anil deshmukh चौकशीला उपस्थित राहिले नाहीत तर ईडीची टीम anil deshmukh यांच्या घरी त्यांची चौकशी करायला जाऊ शकते आणि त्यासाठी 3 पथकं मुंबईमध्ये आणि त्याचबरोबर 2 पथकं नागपुरात तैनात करण्यात आली आहेत अशी देखील माहिती सध्या कळतीये. त्यामुळे 24 तासात देशमुखांना हजर राहण्याचे आदेश देण्यात आल्याचं कळतंय. अधिक माहितीसाठी थेट जाणार आहोत अजित मांढरे आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. अजित, आत्ताच्या क्षणाचे काय अपडेट्स मिळत आहेत या संदर्भातले?
रेणुका, anil deshmukh यांचे वकील जे आहेत इंद्रपाल हे एक तासापूर्वी ईडीच्या कार्यालयामध्ये आलेले आहेत. anil deshmukh यांनी जे 6 पानी पत्र लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत या सगळ्या मागण्यांची हार्ड कॉपी घेऊन anil deshmukh यांचे वकील जे इंद्रपाल हे ईडी कार्यालयात दाखल झालेले आहेत. तर ईडी सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जर anil deshmukh पुढील 24 तासामध्ये चौकशी करता ईडी कार्यालयामध्ये हजर राहिले नाही तर ईडीच्या टीम जी आहे ती त्यांची घरी जाऊन चौकशी करेल आणि पुढची कारवाई करेल. याचाच अर्थ ईडीने anil deshmukh यांना हे अल्टिमेटम दिलेलं आहे की तुम्ही चौकशीला हजर राहा, कारण का कोरोनाचा काळ असेल किंवा त्यांच्या वयाचं त्यांनी कारण दिलं असेल, आजारपणाचं कारण दिलं असेल, तर असे अनेक मुद्दे ईडीकडे आहेत की ज्यामुळे anil deshmukh यांना चौकशीला हजर राहावं लागेल असं ईडीच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. anil deshmukh यांच्यावरती गंभीर आरोप आहेत. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आलेली आहे. ते anil deshmukh यांच्या अत्यंत जवळचे आहेत आणि anil deshmukh यांच्यावर जे आरोप करण्यात आलेले आहेत किंवा ईडीकडे जी माहिती आहे त्याची शहानिशा करायची आहे. याकरता anil deshmukh यांना चौकशीला ईडीच्या सामोरं जावंच लागेल. मग जर anil deshmukh ईडीच्या कार्यालयात चौकशीला आले नाही तर ईडीचे अधिकारी जे आहेत ते anil deshmukh यांची त्यांच्या घरी जाऊन चौकशी करतील. याकरता 3 टीम ज्या आहेत मुंबईमध्ये आणि 2 टीम ज्या आहेत नागपूरमध्ये तैनात करण्यात आलेल्या आहेत ईडीच्या. ज्यावेळी ईडीचे अधिकारी ठरवतील की त्यांच्या घरी जाऊन चौकशी करायची त्यावेळेस anil deshmukh नेमके कुठे असतील हे याची सगळी माहिती काढून त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांची टीम जी आहे ती रवाना होईल. म्हणजे येत्या 24 तासामध्ये ईडीचे अधिकारी anil deshmukh यांची चौकशी करतील हे स्पष्ट झालेलं आहे. आता anil deshmukh यांना कोणते मार्ग उरलेले आहेत, न्यायालयीन मार्ग असेल किंवा इतर कोणता मार्ग आहे का, किंवा anil deshmukh नेमकं काय करतात की जेणेकरून त्यांना ईडीच्या चौकशीपासून दूर राहता येईल किंवा त्यांना ही चौकशी टाळता येईल हे पाहावं लागेल.
निश्चितच अजित, म्हणजे जसं आपण म्हणताय की मुंबईत चौकशी नाही झाली आणि त्या दरम्यान जर ते नागपूरमध्ये गेले किंवा तिथे देखील ही तैनात करण्यात आलेली आहे टीम, पण अशाला जेव्हा चौकशी केली जाते, जेव्हा अशा पद्धतीनं विनंती करण्यात आलेली असते तेव्हा कोणत्या ग्राउंड्सवर असा निर्णय घेतला जातो, ही प्रक्रिया नेमकी कशी असते?
अधिकाऱ्यांचं हेच म्हणणं आहे की त्यांच्या विरोधात ECR दाखल आहे, गुन्हा दाखल आहे आणि त्यांच्याच प्रकरणामध्ये त्यांच्याच दोन अत्यंत जवळच्या लोकांना अटक केलेली आहे आणि या प्रकरणामध्ये त्यांची भूमिका देखील संशयास्पद वाटत आहे. जे आरोप करण्यात आलेले त्याची शहानिशा करायची आहे. त्यामुळे ही प्रक्रिया आहे की त्यांना आतापर्यंत 2 वेळा समन्स केले गेले. असं नाही आहे की याआधी फक्त 2 वेळा समन्स केलं गेलं, तिसऱ्यांदा ईडीचे अधिकारी जाऊन चौकशी करतात. याआधी देखील अनेक अशी प्रकरणं आहेत, अनेक असे आरोपी आहेत ज्यांना ईडीनं अनेक वेळा समन्स केलेले आहेत, पण ते चौकशीला हजर राहिलेले नाही आहेत, तरी देखील ईडीने पुढे काही कारवाई केलेली नाही आहे. त्यामुळे आता ईडीच्या अधिकाऱ्यांचं जे म्हणणं आहे की जर अनिल देशमुख इथे आले नाही तर पुढील 24 तासामध्ये त्यांची चौकशी करायला जातील. ते चौकशी करायला जातील देखील, पण कारवाई काय करतील का हे अद्याप ईडीनं स्पष्ट केलेलं नाही आहे. त्यामुळे अनिल देशमुख यांच्याकडे काही मार्ग उपलब्ध आहेत असं ईडीच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. आता ते कोणते मार्ग आहेत ते त्यांच्या वकिलांना सांगतायत का अनिल देशमुख स्वतः शोधून काढतायत हे देखील पाहावं लागेल. पण एवढं नक्की आहे की ईडीच्या चौकशीला anil deshmukh यांना सामोरं जावंच लागेल, मग ते ईडीच्या कार्यालयात किंवा दुसऱ्या कुठल्या ठिकाणी, पण anil deshmukh यांना ईडीच्या चौकशीला सामोरं जावंच लागणार आहे.
निश्चित. आणि अजित, आपल्याला माहिती आहे काही वेळापूर्वी त्यांचे वकील देखील पोहोचले होते आणि तेव्हा सगळ्यांनी तुम्ही त्यांच्याशी संवादही साधला होता. त्यांनी कशा पद्धतीनं अनिल देशमुखांचं म्हणणं आता मांडण्याचा आता ते ईडी समोर प्रयत्न करतायत आणि तिथे आता नेमक्या काय काय घडामोडी घडतायत जिथे आता तू उपस्थित आहेस?
रेणुका, माझ्या मागेच ईडीचं हे कार्यालय आहे आणि ह्या कार्यालयामध्ये वरती इथे या इमारतीमध्ये ईडीचं मुख्य अधिकारी बसतात. त्या ठिकाणी अनिल देशमुख यांचे वकील जे आहेत इंद्रपाल, ते जवळपास तासाभरापूर्वी गेलेले आहेत. वरती जाण्याआधी त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना ज्या गोष्टी स्पष्ट केल्या त्यानुसार की त्यांच्या सध्या कोरोनाचा काळ आहे, त्यांचं वय जास्त आहे, त्यांना गंभीर आजार आहेत, असं असताना जर ते इकडे आले, त्यांना कोरोना झाला तर त्यांच्या ते जीवावर बेतू शकतं, त्यांच्या जीवाला धोका आहे. एवढंच नाही तर VCद्वारे चौकशी केली जावी, त्याच पद्धतीनं ECR म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर FIR त्यांना देण्यात यावा, त्याच पद्धतीनं प्रकरणासंदर्भातली जी कागदपत्र आहेत ती त्यांना देण्यात यावीत, असे विविध मागण्या ज्या आहेत त्या अनिल देशमुख यांनी केलेल्या आहेत आणि त्याचीच हार्ड कॉपी घेऊन या ईडीच्या कार्यालयामध्ये अनिल देशमुख यांचे वकील आलेले आहेत. ते ईडीच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करतायत. याआधी देखील 26 तारखेला अनिल देशमुख यांचे वकील जयंत पाटील हे देखील आले होते आणि ते देखील वरती गेले होते ईडी कार्यालयामध्ये. त्यांनी तिथं ईडीच्या अधिकाऱ्यांना पत्र दिले, पण काही मिनिटातच ते खाली आले होते. पण जे इंद्रपाल गेलेले आहेत वकील, ते मात्र अजून तासभर झाले तरी खाली आले नाही आहेत. त्यामुळे ईडी त्यांना सवलत देते का, त्यांना जी आवश्यक ती कागदपत्र देते का? कारण का ईडीच्या वकिलांनीच न्यायालयामध्ये हा युक्तिवाद केला होता की ECR जो आहे ईडीचा, हे एक पब्लिक डॉक्युमेंट नसतं, हे सार्वजनिक कागदपत्र नसतात, त्यामुळे हे कोणाबरोबरही शेअर करता येणार नाही. संबंधित अधिकारी जे आहेत किंवा संबंधित आरोपी जे आहेत त्यांनाच या बाबतीत माहिती दिली जाते आणि या सगळ्या जे डॉक्युमेंट जे आहेत हे सगळे डॉक्युमेंट अगदी गुप्त असतात, त्यामुळे अशा पद्धतीची कागदपत्र देण्यात येत नाहीत. मग आता anil deshmukh चे वकील जे आहेत ते कोणती कागदपत्र मागणार, जर कागदपत्र दिली नाही तर ते
अजित, अगदी अगदी खरं आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. पण अजित, असं वाटतं की राज्याचे ते माजी गृहमंत्री आहेत आणि या घटनेचं गांभीर्य बघता आतापर्यंत ईडीची जेव्हा कारवाई होते तेव्हा चौकशीला बोलल्यानंतर अटकेची देखील कारवाई होते. अशा वेळेला जेव्हा माजी गृहमंत्र्यांची अशा रीतीने चौकशी केली जाण्याची जेव्हा शक्यता आहे त्या 24 तासामध्ये, तुम्हाला असं वाटतं किंवा अशी चर्चा आहे का की कदाचित अटकेची भीती माजी गृहमंत्र्यांना वाटू शकते?
साहजिकच आहे, ज्या व्यक्तीवरती असे आरोप असतात किंवा ज्या व्यक्तींना अशा पद्धतीनं समन्स येतात त्यांनाही कुठे ना कुठेतरी भीती असतेच. पण जर आपण पाहिलं तर काही दिवसांपूर्वीच अशाच पद्धतीनं शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांना देखील ईडीने वारंवार समन्स केले होते. त्यांना चौकशीला बोलवलं जाईल, चौकशीला बोलून त्यांना अटक केलं जाईल अशी शक्यता वर्तवली जात होती. पण प्रताप सरनाईक चौकशीला आले, त्यांची चौकशी झाली आणि ते पुन्हा घरी निघून गेले आणि यानंतर त्यांना पुन्हा चौकशीला बोलवलं होतं. मात्र त्यांनी न्यायालयामध्ये जाऊन म्हणजे उच्च न्यायालय ते सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन स्वतःवर कोणती म्हणजे त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची ईडीने कठोर कारवाई करू नये असे आदेश म्हणजे असं कोर्टाचं अभय घेतलं आणि आजपर्यंत ते ईडीच्या अटकेपासून दूर आहेत.
हम्म हम्म
त्यामुळे जर एक आमदार अशा पद्धतीनं ईडीच्या कारवाईपासून दूर राहू शकतो तर नक्कीच anil deshmukh हे राज्यातले मोठे नेते आहेत, गृहमंत्री होते ते, त्याच पद्धतीनं त्यांच्या पक्षात आणि सर्वच पक्षामध्ये त्यांचं वजन खूप आहे. असं असताना नक्कीच anil deshmukh यांनी यामागे काही पर्याय शोधले असतील, पण ज्या पद्धतीनं हे सगळं अर्ज केले जात आहेत हे ईडीच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की हा वेळकाढूपणा आहे.
हम्म
त्यामुळे नेमकं आता ईडीच्या अधिकाऱ्यांच्या पुढची प्रक्रिया काय असेल, अर्थात ज्यावेळी प्रताप सरनाईक यांचं प्रकरण होतं त्या प्रकरणामध्ये प्रताप सरनाईक हे त्यांच्यावरती मुख्य आरोपी म्हणून किंवा मुख्य पूर्णपणे त्यामध्ये व्यक्ती म्हणून असा आरोप ठेवण्यात आला नव्हता.
हम्म हम्म
पण ईडीनं जो anil deshmukh यांच्या विरोधात ECR केलेला आहे त्यामध्ये anil deshmukh हे मुख्य आरोपी आहेत, कारण का सीबीआयने जी FIR दाखल केलेली आहे त्याच्यामध्ये.
निश्चित. आणि आपण बघतोय अजित, म्हणूनच की अशा रीतीनं हे अत्यंत गंभीर प्रकरण आहे. या प्रकरणाचं गांभीर्य अशासाठी कारण प्रकरण गाजलेलं आहे आणि यामागे प्रचंड अडचणींना देखील आता अनिल देशमुखांना सामोरं जावं लागतंय. 24 तासात त्यांची चौकशी होण्याची शक्यता वर्तवली जाते. धन्यवाद अजित या सगळ्या माहितीबद्दल. आणि मुंबईतल्या महत्त्वाच्या बातमीचे अपडेट्स आता आपण घेतले. पुढची बातमी आपण बघणार आहोत पुण्यातली, कारण विकास कामांच्या प्रलंबित प्रश्नांसाठी आता अजित पवारांनी बैठक बोलावल्याचं.